सीबीडी सेक्टर आठ येथील एका बांधकामस्थळी मुसळधार पावसामुळे पन्नास फुटी पत्रे कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हे पत्रे महानगरपालिकेच्या फुटपाथच्या आधारावर असुरक्षितपणे उभे केले गेले होते, ज्यामुळे फुटपाथचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने हे पत्रे रस्त्यावर किंवा वाहनांवर पडले नाहीत, अन्यथा मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. स्थानिक नागरिकांनी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला असून बांधकाम व्यावसायिकावर बेजबाबदारपणा आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेने या बेजबाबदार बांधकाम व्यावसायिकाची परवानगी तात्काळ रद्द करावी, अशी मागणीही नागरिकांनी लावून धरली आहे. तर अशा निष्काळजीपणामुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होऊ शकतो. महानगरपालिकेने तातडीने कारवाई करावी, असे स्थानिक रहिवाशांचे मत आहे. नागरिकांनी प्रशासनाला या प्रकरणी कठोर कारवाई करण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.